नमस्कार. भारतीय संविधान हे नाव आपण किती वेळा ऐकतो, बरोबर? पण हे इतकं महत्वाचं पुस्तक, आपलं संविधान, हे नेमकं काम कसं करतं? चला तर मग आज आपण हेच समजून घेऊया, अगदी सोप्या, सरळ भाषेत. आपल्या मनात कधीतरी हा प्रश्न येतोच नाही का, की आपला एवढा मोठा देश, जिथे इतकी विविधता आहे, त्याचा कारभार नक्की चालतो कसा? इतकं सगळं सुरळीत कसं चालतं? याचं उत्तर खरं तर एकाच ठिकाणी आहे. आणि ते उत्तर आहे आपलं भारतीय संविधान. असं समजा की हे एक देशाचं ग्रँड रूल बुक आहे. एक अशी नियमावली जी आपल्या संपूर्ण देशाचा पाया आहे. म्हणजे देश कसा चालेल याचा हाच मूळ आराखडा आहे, ब्लूप्रिंट आहे. हो, अगदी बरोबर. हे आहे देशाचं सर्वोच्च कायदा पुस्तक. याचा अर्थ काय? तर याच्यावरती दुसरा कुठलाही कायदा नाही. सरकार कसं तयार होईल, देशातल्या प्रत्येक नागरिकाचे हक्क काय असतील आणि ही संपूर्ण यंत्रणा काम कशी करेल, हे सगळं अगदी स्पष्टपणे यात लिहिलेलं आहे. बरं, आता एवढी मोठी व्यवस्था चालवायची म्हणजे काहीतरी रचना हवी, बरोबर? तर आपल्या संविधानाने एक खूप हुशारीने तयार केलेली रचना आपल्याला दिली आहे. ही रचना तीन मुख्य स्तंभांवर म्हणजे पिलर्सवर उभी आहे. पाहूया हे तीन स्तंभ नेमके आहेत तरी कोणते? तर हे आहेत ते तीन स्तंभ. पहिलं आहे विधिमंडळ, म्हणजे आपली संसद आणि विधानसभा, ज्यांचं मुख्य काम आहे कायदे बनवणं. दुसरं आहे कार्यकारी मंडळ, म्हणजे आपलं सरकार, जे बनवलेले कायदे लागू करतं. आणि तिसरं, सगळ्यात महत्त्वाचं, न्यायपालिका, जी या कायद्यांचं आणि मूळ संविधानाचं रक्षण करते. आता गंमत बघा, हे तिन्ही स्तंभ एकमेकांना तोलून धरतात, बॅलन्स करतात. का? कारण देशाची सगळी शक्ती कुणा एकाच्या हातात जाता कामा नये. हाच तर आपल्या लोकशाहीचा आत्मा आहे, जिथे सत्तेचं विभाजन होतं आणि कुणीही अमर्याद शक्तिशाली बनत नाही. ठीक आहे, मग आता पुढचा प्रश्न, हे कायदे बनतात तरी कसे? म्हणजे विधिमंडळ हे काम नक्की करतं कसं? तर याचीही एक ठरलेली प्रक्रिया आहे. बघा, कोणताही कायदा आधी संसद किंवा विधानसभेत एक प्रस्ताव म्हणून मांडला जातो. मग त्यावर खूप चर्चा होते, त्यातले बारकावे तपासले जातात, बदल सुचवले जातात आणि शेवटी मतदानाने तो मंजूर केला जातो. पण ह्यातला सगळ्यात महत्त्वाचा भाग कोणता असेल तर तो हा आहे. प्रत्येक, अगदी प्रत्येक नवीन कायदा हा संविधानाने घालून दिलेल्या मूळ चौकटीतच असला पाहिजे. तो त्या चौकटीच्या बाहेर जाऊ शकत नाही. आणि समजा जर एखादा कायदा त्या चौकटीच्या बाहेर गेला तर? मग काय? इथेच न्यायपालिकेची एंट्री होते. न्यायपालिकेला उगाच संविधानाचे रक्षक नाही म्हणत. आपलं सर्वोच्च न्यायालय आणि उच्च न्यायालय या सगळ्यावर अगदी बारीक लक्ष ठेवून असतात. सरकारचा कुठलाही निर्णय असो किंवा संसदेने बनवलेला कुठलाही कायदा, तो संविधानाच्या विरोधात तर जात नाहीये ना, हे तपासण्याचं काम ही न्यायालय करतात. सोप्या भाषेत सांगायचं झालं तर ते या खेळाचे अंपायर आहेत. सगळेजण नियमाप्रमाणे खेळतायत की नाही हे पाहणं त्यांचं काम आहे.
आणि ही न्यायपालिकेची प्रचंड मोठी शक्ती आहे. या स्लाइडवरचं वाक्य जरा नीट बघा. जर कुठलाही कायदा नागरिकांच्या मूलभूत हक्कांवर घाला घालत असेल, तर न्यायालय तो कायदा थेट अवैध ठरवू शकतं. अवैध म्हणजे अनकॉन्स्टिट्यूशनल, म्हणजेच तो कायदा रद्द होतो, तो अस्तित्वातच राहत नाही. हे बघा, इथे फरक अगदी स्पष्ट दिसतोय. जो कायदा संविधानानुसार आहे तो वैध म्हणजे व्हॅलिड आणि जो कायदा संविधानाच्या विरोधात आहे तो अवैध म्हणजे अनकॉन्स्टिट्यूशनल आणि अवैध कायदा देशात लागू होऊच शकत नाही. इतकं सरळ आणि सोपं आहे. आत्तापर्यंत आपण सरकार आणि कायद्यांबद्दल बोललो, पण आपलं संविधान फक्त सरकारसाठी नाहीये. खरं तर ते देशातल्या प्रत्येक नागरिकासाठी आहे, कारण संविधानाने आपल्याला काही मूलभूत फंडामेंटल हक्क दिलेले आहेत. उदाहरणार्थ समानतेचा हक्क. याचा अर्थ कायदा सगळ्यांसाठी समान असेल, कुणी लहान नाही, कुणी मोठं नाही. किंवा स्वातंत्र्याचा हक्क, ज्यात आपल्याला बोलण्याचं, आपलं मत मांडण्याचं स्वातंत्र्य मिळतं. आणि असे अनेक हक्क आहेत जे प्रत्येक भारतीय नागरिकाला जन्मापासूनच मिळतात. लक्षात घ्या, ही काही नुसती आश्वासनं नाहीत, तर संविधानाने दिलेली पक्की गॅरंटी आहे. आणि या हक्कांना खरी ताकद कुठून मिळते माहितीये? तर या तरतुदीमुळे. जर कोणाच्या या हक्कांचं उल्लंघन झालं, तर कोणताही सामान्य माणूस थेट सर्वोच्च न्यायालयात जाऊन न्याय मागू शकतो. विचार करा, ही संविधानाने आपल्या सगळ्यांना दिलेली किती मोठी शक्ती आहे. आपल्या देशाच्या कारभाराचा आज जो पाया आहे तो एकोणीसशे एकोणपन्नास साली आपण स्वीकारलेल्या संविधानावर उभा आहे. याआधी म्हणजे स्वातंत्र्यापूर्वी ब्रिटिशांनी बनवलेल्या एकोणीसशे पस्तीसच्या कायद्यानुसार बराचसा कारभार चालायचा. पण स्वातंत्र्यानंतर आपण आपल्या लोकांसाठी आपल्या देशाच्या मूल्यांवर आधारित एक नवीन भक्कम पाया रचला आणि तोच पाया म्हणजे आपलं संविधान. तर मग आज आपण जे स्वातंत्र्य अनुभवतो, जे हक्क आपण सहजपणे वापरतो आणि ज्या लोकशाही व्यवस्थेचा आपण एक भाग आहोत, त्या सगळ्याचा आधारस्तंभ हे एकच पुस्तक आहे, आपलं संविधान. ते केवळ सरकारसाठी नाही, ते आपल्या प्रत्येकासाठी आहे. आता जाता जाता एक विचार मनात नक्की ठेवा. आपल्या रोजच्या जगण्यात या महान ग्रंथाचं महत्त्व काय? रस्त्यावर सुरक्षित चालण्यापासून ते आपलं मत मोकळेपणाने मांडण्यापर्यंत याचा आपल्या आयुष्यावर काय परिणाम होतो, यावर एकदा नक्की विचार.